नमस्कार मित्रांनो. मित्रांनो दोन हजार नऊ ते दोन हजार चौदामध्ये काँग्रेसच्या कालखंडात म्हणजे मनमोहन सिंग पंतप्रधान होते त्यावेळेस अ, अ, कोयला घोटाळा असेल किंवा कॉमनवेल्थ घोटाळा असेल किंवा चारा घोटाळा असेल किंवा टू जी स्पेक्ट्रम असेल, अशा सगळ्याच अ, भ्रष्टाचाराच्या घोटाळ्यांमुळं आपण खरं तर अ, कंटाळलेलो होतो आणि अण्णा हजारे ज्या पद्धतीने सगळ्या गोष्टींचं आंदोलन करत होते त्यामुळं खरंच आपला देश अक्षरशः देशोधडीला लागला का काय असं त्यावेळेस वाटत होतं. आणि त्यानंतर दोन हजार चौदाच्या ज्या काही लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्या पिरियडमध्ये नरेंद्र मोदीजींनी जी काही भाषणं केली की बाबा मी भ्रष्टाचारमुक्त देश करणार आणि अ, ना खाऊंगा ना खाने दूंगा, अशा सगळ्या मोठ्या मोठ्या बाता मारल्या. आणि खरंच अ, बाता मारल्या असं म्हणावं या याच्यासाठी लागतं आहे कारण खरंच आपल्या देशातनं भ्रष्टाचार कमी झाला का हा विचार करायची गरज आहे. आता मोदीजी म्हटले होते की सबका सबका साथ सबका विकास आणि नंतर ना खाऊंगा ना खाने दूंगा, तर खाऊंगा ना खाने दूंगा हे खरंच चालू आहे का? हां, सगळा देश सुधारला, भ्रष्टाचार सगळा बंद झाला. आता हा भ्रष्टाचार जर बंद झाला असेल ना तर हा छोटासा एक प्रकार मी एक दोन चार दिवसापूर्वी केला. एक आठ दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ टाकला होता, लक्ष्मी रोडवर अ, ज- फुटपाथ छोटे केले जात आहेत, एक बॉम्बे डाईंगच्या दुकानाचा व्हिडिओ टाकला होता, तो व्हिडिओ बघा. स्मार्ट सिटीच्या नावाखाली पुण्यामधले फुटपाथ हे मोठे केले जात आहेत, पण लक्ष्मी रोडवर त्याच्या उलट घडतंय. पुण्यामधले लक्ष्मी रोडवरचे क- फुटपाथ अक्षरशः छोटे केले जात आहेत. आता ही एकच बिल्डिंग आहे, या बिल्डिंगच्या खालची ही जी काही दुकानं आहेत ही दुकानांची इथपर्यंत स्पेस बघा, ही सगळी दुकानांची स्पेस इथपर्यंत मोकळी आहे. पण याच बिल्डिंगमध्ये असलेलं हे बॉम्बे डाईंगचं दुकान आहे, हे बॉम्बे डाईंगचं दुकान हे अक्षरशः पुढं आलेलं आहे आणि हे पक्कं बांधकाम केलं आहे. हे पक्कं बांधकाम याच्यासाठी केलं आहे कारण की आ, बॉम्बे डाईंगच्या दुकानदाराला हा विश्वास असेल की त्याच्यावर कारवाई होणार नाही. कळलं का? महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना शंभर टक्के हप्ते पोहोचत असतील त्यामुळंच अशा दुकानावर कारवाई होत नाही आणि त्यामुळंच या दुकानदारांची ताकद एवढी वाढते की ते पक्कं बांधकाम करतात का, त्याचं स्पष्टीकरण बांधकाम विभागाचे अधिकारी प्रशांत वाघमारे साहेबांनी द्यावं. पाहिला? आता या व्हिडिओनंतर सात आठच दिवसात सोमवारी म्हणजे जेव्हा लक्ष्मी रोड संपूर्ण बंद असतं त्या दिवशी सोमवारी महानगरपालिकेने त्या बॉम्बे डाईंगच्या दुकानाचं ते अतिक्रमण पाडलं. तो हा व्हिडिओ बघा. माझ्या व्हिडिओची दखल घेत महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने लक्ष्मी रोडवरच्या या बॉम्बे डाईंग दुकानावर अतिक्रमणाची कारवाई केली. इथली जी भिंत होती ती पाडली, हे पुढचा भाग हा सगळा पाडून टाकला. जोपर्यंत माझा व्हिडिओ आला नाही तोपर्यंत महानगरपालिकेने या दुकानावर कारवाई केली नाही. याचा अर्थ या दुकानाकडनं हप्ते चालू होते का, याचं स्पष्टीकरण प्रशांत वाघमारे साहेब तुम्हाला द्यावं लागेल.
आता सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे काय की जोपर्यंत माझा व्हिडिओ आला नाही तोपर्यंत या दुकानावर महानगरपालिकेने कारवाई केली नाही. हां, मग त्या दुकानातनं हप्ते सुरू होते का? हा भ्रष्टाचार नाही का? बरं, कारवाई जी केली ती सोमवारी केली. सोमवारी लक्ष्मी रोडवरची सगळी दुकानं बंद असतात. हां, कुठल्याही दुकानामध्ये अनधिकृत बांधकामं केलेली नाही का? मी जेवढी दुकानं दाखवली तेवढ्यांवरच कारवाई केली. मी ते अतिक्रमण विभागाचे जे अभय शिंदे साहेब आहेत ना, मी त्यांना लक्ष्मी रोडवरच्या ते कुलकर्णी पेट्रोल पंपाच्या समोर एक चिअर्स बार आहे, कळलं का? मी त्या चिअर्स बारमध्ये मला काही लोकांनी इन्फॉर्मेशन दिली, मी त्या बारमध्ये गेलो आणि मी शूटिंग पण केलं. ते शूटिंग बघा. अंडरग्राऊंड पार्किंगमध्ये इथं बार सुरू आहे. हा अंडरग्राऊंड पार्किंगमध्ये जर बार दा दारू सर्व केली जाते, हा कुठला प्रकार आहे? आणि हे मी शिंदे साहेबांना सांगूनही दिलं. हा माझा रेकॉर्डिंग ऐका. कुलकर्णी पेट्रोल पंप आहे लक्ष्मी रोडला.
हां.
कुलकर्णी पेट्रोल पंपाच्या बरोबर समोर चिअर्स बार म्हणून आहे.
कुठला बार? चिअर्स बार.
चिअर्स चिअर्स त्या बारमध्ये खाली पार्किंगच्या प्लेसमध्ये दारू प्यायला बसवतात, त्याचं शूटिंग केलेलं आहे मी.
हां. ठीक आहे, मी आत्ता आत्ता म्हणणार संध्याकाळी करत असेल का आत्ता चालू आहे?
आत्ता पण चालू आहे ते.
बरं बरं, मी ते आत्ता साईट व्हिजिटला आहे का राऊंड मारतो.
तिथं जावा, ते बघा.
हां.
आणि ते एक तर खाली अंडरग्राऊंड पार्किंगमध्ये पण आहे आणि दुसरी गोष्ट वर माळ्यावर पण त्यांनी प्लायवूडचा प्लाय हे मारलंय आणि त्याच्यात बसवतात ते.
हो हो, येस येस येस, शुअर, लगेच. हो, मी स्वतः बघतो. Yes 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 लगेच देतो.
हां, ठीक आहे, चालतंय, ओके.
हो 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 हो. आणि सोमवारी शेड्यूल आहे कारवाईचं. हां.
हो चालेल, ओके. शिंदे साहेबांना सांगून सुद्धा त्या चिअर्स बारवर कारवाई झाली नाही. हां, चिअर्स बारवर कारवाई झाली नाही. फक्त बॉम्बे डाईंगचा मी व्हिडिओ टाकला होता म्हणून बॉम्बे डाईंगच्या दुकानावर कारवाई झाली आणि त्याच्या पुढं ते कोस्की म्हणून दुकान आहे पुढच्या साईडला, त्याच्यावरही कारवाई झाली. आणि आत्तापर्यंत मी शिंदे साहेबांना बरीच दुकानं सांगितली आणि बऱ्याच दुकानांमध्ये अनधिकृत बांधकामं आहेत, कळलं का, अतिक्रमणं आहेत, पण शिंदे साहेबांनी फक्त मी दाखवलेल्या फक्त दुकानांवर कारवाई केली, इतर दुकानांवर कारवाई करायला लागू नये म्हणून सोमवारी लक्ष्मी रोड बंद असताना त्याच्यावर कारवाई केली. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की ल-, दुकानदारांची वर कारवाई झाली तर त्यांचं नुकसान होईल. अगदी खरं आहे, अगदी खरं आहे. मला कुठल्याही सर्वसामान्य नागरिकांचं नुकसान व्हावं असं माझी बिलकुल इच्छा नाही, पण मी फक्त एकच गोष्ट करतोय, भ्रष्टाचार तर चालू आहे ना. तुम्ही अनधिकृत बांधकामं करता, नंतर हे आद-, महानगरपालिकेचे अधिकारी काय करतात माहिती आहे का, ते ज्यावेळेस सर्वे करतात त्यांना ते निदर्शनास आलेलं असतं की इथं अतिक्रमण झालंय, हे अनधिकृत बांधकाम आहे, ते सर्वे करतात आणि त्याच्यानंतर जर कारवाई करायची नसेल ना तर चिरीमिरी खातात.
प्रशांत वाघमारे साहेब, खरं आहे का खोटं आहे? पुरावे आहेत माझ्याकडं, कळलं का? पुरावे आहेत माझ्याकडं. वाघमारे साहेब सांगा कधी भेटायचं आणि कुठं भेटायचं. तुम्ही म्हणाल त्या म्हणाल त्या ठिकाणी, म्हणाल त्या सुप्रीम कोर्टापर्यंत मी तुमच्याशी या विषयावर लढायला तयार आहे. कळलं का? पुरावे आहेत माझ्याकडं. पण कसं आहे, मी सरकारची इज्जत करतो, सरकारवरचा जनतेचा विश्वास उडू नये, देशामध्ये अराजकता माजू नये म्हणून या सगळ्या गोष्टी मी शांतपणे बसून बोलतोय. आणि माझे तुम्हाला हात जोडून विनंती आहे की देशामध्ये अराजकता खरंच माजवायची नसेल ना तर रीतसर काम करायला सुरुवात करा. फक्त रस्त्यावरचा एखादा माणूस ठेला लावून छोटा मोठा रोजगार कमवतो तर त्याच्यावर लगेच अतिक्रमणाची कारवाई होते, दुकानदारांवर का कारवाई होत नाही? मी मध्यंतरी पण त्या कोथरूडमधल्या क्वालिटी बारबद्दल बोललो होतो. त्या कोथरूडच्या क्वालिटी बारच्या बाहेर तुम्ही त्या करिश्मा सोसायटीपाशी जाऊन बघा, करिश्मा सोसायटीच्या दुकानांच्या पुढं ओपन स्पेस आहे, सगळ्या दुकानांच्या पुढं ती ओपन स्पेस तशीच आहे. तिथं जर तुम्ही व्हेज असेल नॉनव्हेज असेल तर रस्त्यावर बसून फूड खाऊ शकता. त्या पुढच्या ओपन स्पेसमध्ये दारू कशी काय सर्व करू शकता? मी मागच्या वेळेस त्या पालखी बारचा व्हिडिओ टाकला, फक्त त्या पालखी बारवर कारवाई केली, पण पुढच्या चौकात क्वालिटी बार आहे त्याच्यावर कारवाई का होत नाही? त्याच्यावर कारवाई का होत नाही? हां, हप्ते वसुली चालू आहे आणि हा भ्रष्टाचार नाही मोदीजी. हां, ना खाऊंगा ना खाने दूंगा, हा छोटासा एक्झाम्पल दिलाय तुमच्याकडं पाहून. मो मोदींसाठीच मोहोळ, मोदींसाठीच मोहोळ, मोदींसाठीच मोहोळ. अहो काय झालं, मोहोळ महापौर होते आणि त्यांच्या काळापासून हे असंच सुरू आहे. हां, असंच सुरू आहे. आणि दहा वर्ष दहा आता हा पा तिसरी टर्म आहे ना, खासदार पुण्याचे सगळे भाजपचेच आहेत. हां, पहिले अनिल शिरोळे, नंतर गिरीश बापट साहेब, आता मुरलीधर मोहोळ. मग काय चाललंय पुण्यात? पुण्यामधले पाच आमदार, मध्यभागी कसबामध्ये हेमंत रासने, पलीकडं शिरोळे, तिकडं क चंद्रकांत पाटील, इकडं क मिसाळ, पलीकडं कांबळे, हे सगळे भाजपचेच आहेत ना. पुणेकर जर भाजपवर एवढं प्रेम दर्शवतायत, भाजपला निवडून देत आहेत, तर प्रश्न आम्ही कोणाला विचारायचा? भाजपलाच विचारणार ना, का निवडून द्यायचं भाजपला आणि जाऊन प्रश्न विचारायचे राहुल गांधींना? हां, मोदींसाठीच तर आपण या भाजपला आपण निवडून देतो ना रे पुणेकरांनो. मी बोललो तर राग यायचा प्रश्न काय? मी बोललो तर चुकलं काय? हां, भ्रष्टाचार मुक्त देश करणार होते ना, हा भ्रष्टाचार नाही तर काय? आज तुमची माझी गाडी नो पार्किंगमधनं कुठं गेली, चिरीमिरी घेतात, हां, लगेच दंड फाडतात सिग्नलला, हेल्मेट नसेल तर. ही जी अति अतिक्रमणं आहेत किंवा अनधिकृत बांधकाम आहेत, याच्यातनं चोरी चुपे अधिकारी पैसे कमवतात आणि अधिकारी पण ते कमवत नाहीत. अधिकाऱ्यांनी जे चोऱ्या माऱ्या करून पैसे गोळा केलेले असतात ना, ते नेत्यांपर्यंत जातात. कारण की नेत्यांचा एखादा कार्य कार्यकर्ता काय करतो, एखादा अर्ज टाकतो आणि नंतर त्या दुकानदारांकडनं सेटलमेंट केली जाते. मी एक शिंदे साहेबांना एका दुकानाबद्दल बोललो होतो, शिंदे साहेबांनी माझी इन्फॉर्मेशन लीक केली.
प्रशांत वाघमारे साहेब या समोर दाखवतो तुम्हाला. हां, अशा प्रकारे तुम्ही महानगरपालिका चालवता का? आणि असं महानगरपालिकेमध्ये फक्त पुण्यामध्ये चालू आहे, तर असं देशभरामध्ये चाललंय. मोदीजी, तुम्ही भ्रष्टाचार बंद करणार होता ना, आता तुम्हाला प्रत्येकाला महानगरपालिकेच्या प्रॉब्लेमशी मोदींचा काय संबंध आहे? अहो मोदींसाठी तर सगळा देश चाललाय ना. मोदी येतो मुमकिन आहे. मग मोदींच्या काल मोदींकडे बघून आम्ही मतं दिली, ते काय झोपलेत का? हां, का फक्त रील्स बनवायला आम्ही त्यांना निवडून देतो? तुम्ही फक्त रील्स बनवायची आणि फक्त चमकोगिरी करायची आणि कुठला तरी सण सो सण वगैरे आला की जय श्रीराम, जय हनुमान, जय श्रीराम आणि जय हनुमान हे बोंबलत फिरायचं आहे. धर्म धर्माच्या ठिकाणी योग्यच आहे, त्याच्याबद्दल प्रश्न नाही, पण कामांचं काय? कामांचं काय? फक्त मोठमोठ्या रील्स बनवायच्या आणि फक्त धर्माच्या नावाखाली लोकांना मूर्ख बनवायचा धंदा चालू करून ठेवला आहे. हां, सामान्य जनतेला त्रास दिला जातो आणि श्रीमंतांना रेड कार्पेट टाकलं जातं. हा प्रकार काँग्रेसच्या काळात पण सुरू सुरू होता आणि आज मोदीजी तुमच्या काळात तर अगदी व्हाईट वॉश पद्धतीने सुरू आहे. काँग्रेसच्या काळात तरी कसं होतं, तुम्ही विरोधी पक्षात होते भाजपवाले, तुम्ही सळो की पळो करून सोडायचे काँग्रेसला, पण तुम्ही काय केलं, काँग्रेसच्या दुसऱ्या लोकांना सळो की पळो करण्याऐवजी काँग्रेसमधले सगळे चोर तुमच्याबरोबर आणून बसवले. वा, हां, सत्तर हजार कोटीचा घोटाळेबाज अजित पवार जेलमध्ये जाणार होता, चक्की पेसणार होता. काय केलं फडणवीस साहेब, काय केलं तुम्ही? त्यांच्याबरोबरच सत्तेत जाऊन बसले. अरे निर्लज्जच चाले तुम्ही, कळलं का तुम्हाला? मी बोललो ना की झोमतं. हां, माझे तुम्हाला हात जोडून विनंती आहे, हे जे काही चाललंय ना हे बंद करा. आणि मी अजूनही सांगतो, सुधारला तर ठीक, नाही तर महाराज सुधरवीन.